मखन साहेब कुंटूरचा रहिवासी आहे. हे नाल्या तुडुंब भरून जात आहे, तरीही डेंग्यूचं प्रमाण व मच्छर वाढत आहे. तरीही ग्रामपंचायत व दवाखान्याचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे. तरी बी एक आमच्या गावामधली मुलगी मृत्यू झालेली आहे. चोवीस ते पंचवीस रुग्ण वाढलेले आहेत डेंग्यूचे. तरीही दवाखान्याचं आणि द ग्रामसेवकाचं आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे. तरीही अशी लक्ष द्यायची मी मागणी करत आहे.
नमस्कार, प्राथमिक आरोग्य केंद्र कुंटूर वैद्यकीय अधिकारी आहे. इथं काही दिवसापूर्वी काही डेंग्यूचे पेशंट आपल्या इथं निघाले होते. एक पाच ते सहा डेंग्यू पॉझिटिव्ह निघाले होते. त्याकरिता आपण गावामध्ये निघाल्यानंतर आपण गावामध्ये आपण धूर फवारणी केलेली आहे, तसंच ॲबेटिंग वगैरे केलेली आहे आणि आपण ग्रामपंचायतीला एक पत्रसुद्धा दिलेलं आहे की बाबा जिथं तिथं नाले तुंबलेले आहेत ते ना नाल्याचा निचरा करावा व पाण्याचा विल्हेवाट लावावी आणि गावामध्ये दोन दिवस आठवड्यातून दोन दिवस कोरडा दिवस पाळावा असं मी एक पत्र ग्रामपंचायतीला दिलेलं आहे. गावामध्ये स्वच्छता राखावी, पाणी कुठं ज जमलं असेल त्याचे प प पाण्याचा निचरा करावा असं आपण ग्रामपंचायतीला पत्र देऊन कळवलेलं आहे.